नमस्कार, मी गुरुकुल वृत्तनिवेदक समर्थ शिंदे, इयत्ता आठवी. आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. जैन गुरुकुलचे सव्वीस विद्यार्थी स्काउट गाईड राज्य पुरस्कारास पात्र. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड संस्था यांच्या वतीने भोर, जिल्हा पुणे येथे घेण्यात आलेल्या स्काउट गाईड राज्य पुरस्कार चाचणी शिबिरात जैन गुरुकुलच्या महावीर पथकातील पंधरा स्काउट्स व सरस्वती पथकातील अकरा गाईड्स राज्य पुरस्कारासाठी पात्र झाले. यामध्ये आठवीतील स्काउट्स ओंकार चौगुले, समर्थ शिंदे, भार्गव पाटील, ओजस फटाले, श्रेयस सुरवसे, अभिषेक सिरसट, श्रेयस चेंडगे, वेदांत पाटील, विवेक सावंत, श्रेयश खराडे, अन्वीर टेंगळे व गाईड्स साई सुरवसे, तेजस्विनी कोळेकर, प्राची चारी, प्रतीक्षा वायचळे, सर्वस्वी मुडखे, गौरी वडतिले, अर्पिता काकडे, समृद्धी वाडकर, सई जाधव, चैताली वडणे व श्रेया सूर्यवंशी. तर नववीतील स्काउट्स समय काळेगोरे, सम्यक मेहता, कार्तिक पाटील व नमन होनकसे यांचा सहभाग होता. त्यांना scout master Prasanna Katkar, Jitendrakumar Dahale, Sanjay Pandit, guide captain Trupti Manik Shete व रोहिता शहा यांनी मार्गदर्शन केले. यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी व सर्व विश्वस्त, मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. धन्यवाद.
श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर इथं इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या सेमी इंग्रजी वर्गांसाठी प्रवेश देणे सुरू आहे.
इयत्ता नववी पासून तंत्रशिक्षणाची सोय, तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वर्ग, उत्तम संस्कारांची पिढी घडवणारी शाळा.
प्रवेश आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. मोबाईल शहाण्णव दोनशे बत्तीस एकावन्न दोनशे बत्तीस.